ओके, जय आदिवासी मित्रांनो, आज आम्ही आदिवासी पुरस्कार विजेत्या सीताताई किरवे यांच्याकडे आलो आहे. आपल्या ह्या युवकार सुरेखाताई कुडाळ ह्या बी आहेत, दादा बी आहेत आणि आमचे प्रसिद्ध असे निवेदक अ, सोपन सर ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि ह्या मनीषा ताई, हे सगळेजण मिळून आम्ही आज दिघी दिघी ठिकाणी आलो आहे. सगळ्यांनी म्हणजे भेटण्याचं आपण फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडियावर प्रत्यक्ष कोणी कोणाला भेटत नव्हतं. आज ह्या रूपातून आम्ही भेटलो. आमचे वार्ता रिपोर्टर हे रामदास अ, तांबे सर यांची माझी भेट नव्हती. मी फक्त त्यांची व्हिडिओ, बातमी वगैरे, आज त्यांनाही भेटून खूप आनंद वाटला आणि त्यांचं खूप मोठं कार्य आहे काय आज ते मला इथं भेटले आणि ताईच्या प- खूप त्यांना खूप सपोर्ट आहे. तसं सगळ्यांना त्यांचा सपोर्ट असतो आहे आणि त्यांच्यामुळं आमच्या ताईची रेसिपी आज पूर्णपणे महाराष्ट्राच्या पुढच्या देशात गेली. आणि काल परवाच आमच्या ताई काही इंग्लंडच्या ते केरा मॅडम आल्या होत्या, त्या सरांमुळे त्या आपल्या आदिवासी ताई सीताताई किरवे यांच्या घरी आल्या. आपले अं, मासवडी रेसिपी ते स्वाद येऊन गेले. <clears throat> म्हणजे आपल्या आदिवासी समाजातले बघा, आज फक्त महाराष्ट्र भारतात प्रसिद्ध होती, तरी साता समुद्र आपली मासवडी गेली. म्हणजे आता आज आम्हाला अभिमान आहे की आमचे खेड्यातले सीताताई किरवे एक शहरात येते, शहरातून आज त्या पूर्ण दिल्लीपर्यंत आज गेल्या होत्या, मला माहीत होतं. पण केराताई ह्या इंग्लंडहून आल्या मॅडम आणि त्यांनी यांचा स्वाद घेतला, अगदी खूप बरं वाटलं. तर मला ताईंना बी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपण या ठिकाणी सर्व मिळालात, सगळ्यांना बी माझ्याकडून स प्रत्येक क्षेत्रातले स निवेदक आहे, ह्या त- ताई युग पुरस्कार आहे आणि सगळं आपण या ठिकाणी आलो, आज ते भेटलो. तर सगळ्यांवतीनं मी सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांचं शुभेच्छा देतो.